बघा, दोन संख्यांचे गुणोत्तर पाचास सात असून त्यांचा लसावी चारशे वीस आहे, तर त्या दोन संख्यांमधील फरक किती असा प्रश्न. दोन संख्या न दर्शवता प्रश्नामध्ये दोन संख्यांची गुणोत्तर दर्शवली दर्शवू द्या. त्या दोन संख्या ए आणि बी आहेत असं आपण गृहीत धरू, त्यांची गुणोत्तर पाचास सात. ओके, प्रश्न त्या दोन संख्यांमधील फरक विचारला. त्या दोन संख्या कोणत्या काढण्यासाठी इथं चलपद यक्स वापरा आणि एक गोष्ट पक्की नेहमी लक्षात ठेवा, मसावी आणि लसावी काढण्यासाठी दिलेल्या दोन संख्यांचा गुणाकार हा मसावी आणि लसावीच्या गुणाकारा एवढा असतो. काय म्हणलो? मसावी आणि लसावी काढण्यासाठी दिलेल्या दोन संख्यांचा गुणाकार हा मसावी आणि लसावीच्या गुणाकारा एवढा असतो. त्या दोन संख्या उदाहरणार्थ ए आणि बी, अर्थात यांचा गुणाकार म्हणजे ए गुणिला बी मसावी आणि लसावीच्या गुणाकारा एवढा. प्रश्नामध्ये मसावी दर्शवला नाही, मसावी हा शब्द असाच, लसावी दर्शवला किती हो चारशे वीस. लक्ष द्या, ए गुणिला बी संख्या माहीत नाही, परंतु त्यांची गुणोत्तर पाच एक्स आणि सात एक्स गुणिला स्वरूपात मांडा, पाच एक्स गुणिला सात एक्स. मसावी काय? दोन संख्यांचा गुणाकार हा मसावी आणि लसावीच्या गुणाकारा एवढा असतो. मसावी माहीत नाही, मसावी एक्स समजू, लसावी प्रश्नामध्ये दर्शवलेला आहे. हा गुणाकार साता पाचा पस्तीस आणि एक्स गुणिला एक्स, एक्स वर्ग. ओके, समोर एक्स गुणिला चारशे वीस, या एक्स वर्गला एकटं करतो, एक्स गुणिला चारशे वीस कडे जाताना हे पस्तीस भागीला मांडावे लागतात सर. आता हा भाग जातो बारानं, एक्स वर्ग बराबर एक्स गुणिला इकडं आता बारा, हे दोनच पद राहिले सर. हे एक्स एक्स वर्गकडे येताना भागीला स्वरूपात मांडावे लागतात. समोर आता फक्त बारा उरले, एक्स वर्ग भागीला एक्स हा भाग कसा द्यायचा? एक्स वर्ग म्हणजे काय तर एक्स गुणिला एक्स. ओके, याला भागीला एक्स म्हणजे काय तर एकटे एक्स. या एक्सला हे एक्स गायब. आता हा भाग देऊन उत्तर आलं एक्स. एक्स म्हणजे बारा. ओके, एक्सची किंमत बारा मिळाली. या एक्सची किंमत या दोन्ही संख्यांच्या गुणोत्तरात मांडा, जसं की बारा किंवा पाच गुणिला बारा साठ ही एक संख्या आणि इथं सात गुणिला बारा चौऱ्याऐंशी ही दुसरी संख्या. सर त्या दोन संख्यांमधील फरक किती तर चौऱ्याऐंशी वजा साठ बराबर चोवीस हा त्या दोन संख्यांमधील फरक असेल. हे उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे.